नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज पितृपक्षाविषयी आज माहिती जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशीला श्रीहरी विष्णू चार महिन्यांच्या कालावधीसाठी योगनिद्रेत जातात. या कालखंडामध्ये श्रीहरी विष्णू बळीराजाच्या दाराशी द्वारपालाचे काम करतात अशी पुराणामध्ये कथा आहे. श्रीहरी विष्णू हे या जगाचे पालन करते आणि पोषण करते आहेत. जेव्हा हे श्रीहरी विष्णू योगमायेत योगनिद्रेत जातात त्यावेळेस सृष्टीच्या पालनपोषणाची जबाबदारी हे इतर देवतागण घेत असतात आणि यालाच चातुर्मास असे म्हणतात. आणि म्हणूनच हिंदू धर्मामध्ये चातुर्मासामध्ये अनेक देवदेवतांचे पूजन, उपासना, व्रतवैकल्ये यांची रेलचेल असते आणि या काळामध्ये उपवास देखील करायला सांगितलेले आहे. हे उपवास मानवी जीवनासाठी आरोग्यपूर्णच आहेत, कारण या कालखंडामध्ये पचनशक्ती मंद झालेली असते, त्यामुळे अन्न पचू शकत नाही आणि म्हणूनच या कालखंडामध्ये कमी आहार घेणे महत्त्वाचे असते आणि म्हणूनच उपवासाची योजना या कालखंडात केलेली दिसून येते. त्यानंतर भाद्रपद महिन्याला प्रारंभ होतो आणि श्री गणेशाचे आगमन होते. गणेशाचे आगमन झाल्यानंतर दहा दिवस श्री गणेशाची उपासना चालू राहते आणि अनंत चतुर्दशीला श्री गणेशाचे विसर्जन झाल्यानंतर पौर्णिमेपासून पितृपक्षाला प्रारंभ होतो. यालाच पक्ष पंधरवडा किंवा काही जण महालय असे देखील म्हणतात. हा पितृपक्ष तब्बल पंधरा दिवसांचा असतो आणि पक्ष पंधरवडा संपल्यानंतर शारदीय नवरात्राला प्रारंभ होतो, म्हणजे आपल्या कुलदेवतेच्या आराधनेला प्रारंभ होतो. ही आराधना नऊ दिवस चालते. नवरात्र संपल्यानंतर दसरा येतो आणि दसरा झाल्यानंतर चार दिवसांनी कोजागिरी पौर्णिमा येते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच लक्ष्मीच्या आराधनेची सुरुवात होत असते आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी सर्वांच्या आनंदाला उधाण आणणारा सण म्हणजे दीपावलीचा सण येतो. आणि या काळामध्ये लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहावे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठीच त्यापूर्वी इतर देवदेवतांची सेवा करण्याचे आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे. आणि त्यातही पितृपक्ष हा सर्वश्रेष्ठ आहे. हा पितृपक्ष श्री गणेशाच्या आराधनेनंतर आणि शारदीय नवरात्राच्या प्रारंभापूर्वी येतो. म्हणजे एका तऱ्हेने पाहिल्यास पितृपक्ष हा गणेश आणि देवी या दोन्ही देवांनी संपुटित केल्यासारखा आहे. म्हणजे ह्या दोन्ही देवांनी पितृपक्षाला आधार दिल्यासारखे आहे. इतके पितृपक्षाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण मानवी जीवनामध्ये आपल्याला आशीर्वाद देणारे हे आपले पितरच असतात आणि आपल्या पितरांची आराधना आपल्याखेरीज दुसरे कोणी करू शकत नाही. आपली वंशवृद्धी व्हावी ही आपल्या पितरांची मुख्य इच्छा असते. म्हणून पितरांच्या तृप्तीसाठी या काळामध्ये त्यांच्या मृत्युतिथीच्या दिवशी त्यांच्या नावाने सपिंड श्राद्ध करणे फार गरजेचे असते. त्यायोगे आपले पितर आपल्यावर तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. हे पितर या कालखंडामध्ये सूर्यकिरणांमार्फत सृष्टीवर येतात आणि येथे ते पंधरा दिवसांसाठी वास्तव्यास असतात. या पंधरा दिवसांच्या वास्तव्यात ते आपल्या दाराशी तिष्ठत उभे असतात आणि त्यांना आपल्याकडून अन्नाची आवश्यकता असते. आपण अन्नरूपी दिलेल्या प्रसादाचे ते वासरूपाने ग्रहण करतात आणि त्यामुळे त्यांना पुढील मार्गक्रमण करणे हे सुकर जाते. कारण मृत्यू हा काही आपल्या धर्मामध्ये शेवट सांगितलेला नाही, मृत्यूनंतरही जीवन असते. कारण हिंदू सनातन संस्कृतीमध्ये आत्मा हा अविनाशी आहे आणि अमर आहे असे सांगितलेले आहे. त्याम त्यामुळेच मृत्यूनंतरचे हे कालक्रमण करण्यासाठी त्यांना ज्या ऊर्जेची गरज असते त्या ऊर्जेची पूर्तता हे त्यांचे वंशज करत असतात आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये पितरांच्या सेवेचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हे पितृ जर आपल्यावर नाराज झाले तर आपल्याला भयंकर अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. ज्यांच्या घरामध्ये पितृदोष आहे अशांच्या घरामध्ये विवाह न होणे, संतती न होणे, अनेक प्रकारचे कलह असणे, घरात सतत कलहाची स्थिती असणे, दुर्धर आजार, व्याधी इत्यादींनी ग्रस्त असणे आणि त्यानंतर कोणत्याही कामामध्ये यश न येणे अशासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते. आणि म्हणूनच पितरांची आराधना करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. कारण आपल्या पितरांची आराधना ही आपणच करू शकतो, ती दुसरी कोणी करू शकत नाही. म्हणून पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या मृत्यूच्या तिथीच्या दिवशी त्यांच्या नावाने सपिंड श्राद्ध करणे हे अत्यंत गरजेचे आहे. हे श्राद्ध ब्राह्मणाकडून करून घ्यावे आणि हे श्राद्ध करणे तर गरजेचे आहेच, परंतु त्या व्यतिरिक्तही सर्वांना करता येण्यासारखे तीन सोपे उपाय मी आज सांगणार आहे, ज्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला शुभाशीर्वाद देतील. त्यापैकी पहिला आहे ती तुळस. या काळामध्ये तुळशीची नियमित आराधना करावी. तुळशीला पाणी घालावे, तिची मनोभावे पूजा करून तिला दीप दाखवावा. त्यायोगे सुद्धा आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला कृपाशीर्वाद देतात.
तसेच या काळामध्ये पिंपळ वृक्षाची सेवा करणे हे देखील फार महत्त्वाचे आहे, कारण या कालखंडामध्ये पितरांचा वास हा पिंपळाच्या झाडावर असतो आणि म्हणूनच या कालखंडामध्ये म्हणजे संपूर्ण पंधरा दिवस पिंपळाच्या मुळाशी दूध आणि साखर यांनी मिश्रित पाण्याचे दान करावे, म्हणजे त्याच्या मुळाशी पाणी घालावे. त्यायोगे देखील आपले पितर आपल्यावर संतुष्ट होतात. आणि तिसरा आणि महत्त्वाचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे या काळामध्ये दीपदान करणे. दीपदान हे पितरांना सुद्धा अत्यंत प्रिय आहे. यासाठी प्रत्येकाने संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून एक गाईच्या तुपाचा दिवा लावावा. ज्यांना गाईच्या तुपाचा दिवा लावणे शक्य नाही अशांनी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. या दिव्याच्या प्रकाशातच आपले पूर्वज हे मार्गक्रमण करत असतात आणि म्हणूनच दीपदानाचे अत्यंत महत्त्व पुराणामध्ये सांगितलेले आहे. तसेच कोणत्याही एका दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दीपदान करावे. ही दीपदानाची संख्या तीन, पाच, सात अशी कोणतीही असू शकते. यापैकी शक्य असेल तितके दिवे प्रत्येकाने एकदा तरी पिंपळाच्या झाडाखाली लावावे. त्यायोगे पितरांची कृपा आपणास होण्यास मदत मिळणार आहे आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे. म्हणून सर्वांनी आपल्या पितरांची आराधना ही नक्की करावी आणि आपल्या पितरांचे शुभाशीर्वाद प्राप्त करून घ्यावे. अशा रीतीने आज आपण पितृपक्षाचे महत्त्व याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.